नमस्कार मित्रांनो, welcome to my channel Nitin Trekkers 7474. मित्रांनो, आज आपण लातूर जिल्ह्यातील बालाघाट डोंगररांगेतील उदगीर या किल्ल्यावर जाणार आहोत. लातूर जिल्ह्यातील उदगीर शहराला प्राचीन इतिहास आहे. बालघाटच्या डोंगररांगेत वसलेल्या उदगीरचे प्राचीन नाव उदयगिरी होते. काही ठिकाणी याचा उल्लेख उदगगिरी या नावानेही येतो. या डोंगररांगेत लेंडी नदीचा उगम होत असल्यामुळे या परिसराला हे नाव मिळाले असावे. अगदी पुराण काळापासून या नगरीचे उल्लेख सापडतात. त्यामुळे या शहराला ऐतिहासिक व आध्यात्मिक महत्त्व आहे. सदाशिवराव पेशव्यांनी निजामाविरुद्धची लढाई उदगीरजवळ झालेली जिंकल्यामुळे हा सर्वांना परिचित आहे. उदगीर हा भुईकोट किल्ला आहे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर हैदराबाद संस्थान भारतात विलीन होईपर्यंत हा किल्ला निजामाच्या ताब्यात होता. त्यामुळे त्यातील अवशेष आजही अस्तित्वात आहेत. उदगीर गाव व किल्ला एकाच पातळीवर असल्यामुळे आपण त्याला भुईकोट म्हणत असलो तरी किल्ल्याच्या इतर तीन बाजूंनी खोल दरी आहे. त्यामुळे या तीन बाजूंनी किल्ल्याला नैसर्गिक संरक्षण आहे. तर उरलेल्या चौथ्या बाजूने म्हणजेच गावाच्या बाजूने किल्ल्याला संरक्षण देण्यासाठी 40 फूट गोल खोल व 20 फूट रुंद खंदक खोदलेला आहे. हा खंदक दोनही बाजूंनी बांधून काढलेला आहे. पूर्वीच्या काळी खंदकात पाणी सोडलेले असे व प्रवेशद्वारासमोर खंदकावर उचलता येणारा पूल ठेवलेला असे. हा पूल सूर्यास्तानंतर व युद्धप्रसंगी उचलून घेतला जात असे. आज गावाच्या बाजूला असलेला खंदक बुजलेला असल्यामुळे थेट किल्ल्यास प्रवेश करता येतो. चौबारा चौकातून किल्ल्याकडे जाताना नवीन बांधलेले भव्य दक्षिणाभिमुख प्रवेशद्वार दिसते. आत शिरल्यावर उजव्या बाजूस मूळ किल्ल्याच्या परकोटाचे पूर्वाभिमुख प्रवेशद्वार दिसते. परकोटाची तटबंदी आज अस्तित्वात नाही. परकोटात काही वास्तूंचे अवशेष आहेत. याशिवाय एक भव्य बांधीव तलाव आहे. उदगीर किल्ल्याला दुहेरी तटबंदी आहे. बाहेरील तटबंदीची उंची 70 फूट असून त्यात 12 बुरुज आहेत. बाहेरील तटबंदीवर 2 फूट रुंद व 3 फूट उंच चऱ्या आहेत. आतील तटबंदी 100 फूट उंच असून त्यात 7 बुरुज आहेत. चऱ्या, तटबंदी व बुरुज यावरून मारा करण्यासाठी जागोजागी जंग्या बनवलेल्या आहेत. खंदक ओलांडून आपण पूर्वाभिमुख मुख्य प्रवेशद्वारापाशी येतो. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना दोन भव्य बुरुज आहेत. यातील उजव्या बाजूच्या शेवटच्या बुरुजावर शरभ शिल्प व हत्तींची झुंज अशी दोन शिल्प आहेत. तसेच एक हत्तीचे शिल्प त्यामागील अंधारी बुरुजावरील तटबंदीत आहे.
किल्ल्याच्या डाव्या कोपऱ्यात भव्य अष्टकोनी चांदणी बुरुज आहे. या बुरुजावरही शरभ शिल्प व हत्तींची झुंज अशी दोन शिल्प आहेत. किल्ल्याला एकामागोमाग एक असे चार दरवाजे आहेत. त्यातील पहिल्या दरवाजाला लोहबंदी दरवाजा म्हणतात. या दरवाजाला सध्या लोखंडी दरवाजा बसवलेला आहे. हा दरवाजा 14 फूट उंच व 7.5 फूट रुंद आहे. या दरवाजाला 6 कमानी आहेत. या दरवाजातून आत गेल्यावर डावीकडे एक चिंचोळी मार्ग जातो. दोन तटबंदीतून जाणारा हा मार्ग उदगीर महाराजांच्या मठाकडे जातो. या मार्गाने थोडे पुढे जाऊन परकोटाच्या तटबंदीत असलेल्या बुरुजावर चढून जावे. या बुरुजावर 11 इंच 11 आकाराचा फारसी शिलालेख कोरलेला आहे, पण तो अस्पष्ट असल्याने वाचता येत नाही. बुरुजावरून खाली उतरून उदगीर महाराजांच्या मठाकडे चालत जाताना डाव्या बाजूस भव्य चौकोनी बुरुज दिसतो. तो अंधारी बुरुज किंवा तेलीन बुरुज या नावाने ओळखला जातो. तेलीन बुरुज असे नाव पडण्यामागे एक दंतकथा आहे. हा बुरुज बांधताना त्याचे बांधकाम सारखे कोसळत होते. त्यावेळी एका तेलिनीला येथे जिवंत पुरल्या नंतर हा बुरुज उभा राहिला. बुरुजाच्या एका टोकाला सेंदूर फासलेला आहे. तेलीन म्हणून स्थानिक लोक त्याला फुले वाहतात. अशा प्रकारच्या दंतकथा पुरंदर, नळदुर्ग इत्यादी किल्ल्यावरही वेगवेगळ्या नावाने ऐकायला मिळतात. या बुरुजावर 5 हत्ती पकडलेल्या शरभाचे शिल्प आहे. अंधारी बुरुजाच्या पुढे जाऊन पायऱ्या उतरल्यावर डाव्या हाताला खालच्या बाजूस एक कमान आहे. यातून पायऱ्याच्या बांधीव भुयारी मार्ग काटकोनात वळून खंदकावरील तटबंदीत असलेल्या चोर दरवाजापर्यंत जातो. सध्या चोर दरवाजा समोर खंदकावर पक्का पूल बनवलेला आहे. चोर दरवाजाच्या पुढे डाव्या हाताला एक विहीर आहे. उदगीर महाराजांचा मठ जमिनीत कातळ खोदून बनवलेला आहे. मठासमोर पाण्याचे चौकोनी टाका आहे. हा मठ पाहू आल्या मार्गाने पुन्हा दुसऱ्या प्रवेशद्वारापाशी यावं. उदगीर किल्ल्याचा उल्लेख 11 शतकातील शिलालेखांमध्ये येत असला तरीही या नगरीचा उल्लेख पुराणग्रंथांमध्येही आढळतो. करजबसवेश्वर ग्रंथ या पोथीतील कथेनुसार उद्दलिंग ऋषींनी शंकराची तपश्चर्या केली. शंकराने प्रसन्न होऊन ऋषींनी आशीर्वाद दिला, मी या ठिकाणी लिंग रूपाने येथे प्रगट होईन. त्यानुसार काही काळाने जमिनीतून एक लिंग हळूहळू वर आले. पुढील काळात या ठिकाणी वस्ती वाढून नगर वसले. त्याला उदलिंग ऋषींच्या नावावरून उदगीर हे नाव पडले. आजही किल्ल्यात उदगीर महाराजांचा मठ व शिवलिंग आहे. प्रतिष्ठान पैठण ही सातवाहनांची राजधानी होती. राज्यातील सर्व रस्ते राजधानीकडे जातात, त्यामुळे या रस्त्यावर असलेल्या उदगीर गावाची बाजारपेठ भरभराटीस आली.
पुढील काळात त्या भागावर वर्चस्व असणाऱ्या चालुक्यांची राजधानी बदामी येथे होती. त्यांच्या काळात हा किल्ला बांधला असावा. त्यानंतर राष्ट्रकूट, चालुक्य, देवगिरीचे यादव यांची सत्ता या भागावर होती. यादवांचा राजा सिंघनदेव यांच्या इसवी सन 1178च्या शिलालेखात उदगीर नगरीचा उल्लेख आहे. सहावा भिल्लम यादव हा उदगीरचा शासक असल्याचा उल्लेख आढळतो. यादवांचा शेवट झाल्यावर बहमनी काळात उदगीर हे व्यापारी केंद्र म्हणून भरभराटीस आले. बहामनी घराण्याचा नववा राजा महमद शहा बहामनी याने 22 सप्टेंबर 1422मध्ये गुलबर्ग्याची राजधानी बिदरला हलवली. बिदर हे राजधानीचे ठिकाण असल्यामुळे त्या काळात उदगीरचे महत्त्व वाढले. महमूदशाह बहमनीने इसवी सन 1492मध्ये काशिम बरीदला उदगीर, औसा, कंधार हे किल्ले जहागीर म्हणून दिले. इसवी सन 1526मध्ये बहमनी राजाचे विघटन होऊन पाच शाह्या उदयास आल्या. त्यापैकी औसा येथील सुभेदार कासिम बरीद याने बरीदशहाची स्थापना केली. बिदर ही राजधानी असलेल्या बरीदशाहीच्या राज्यातील उदगीर, औसा, कंधार हे प्रमुख किल्ले होते. त्यामुळेच त्यानंतरच्या काळात या किल्ल्यांची परिघात आदिलशाही विरुद्ध अनेक लढाया झाल्या. मोघल बादशाह शहाजहानने 28 सप्टेंबर 1636मध्ये उदगीर किल्ला जिंकून घेतला. बरीदशाहीच्या अस्तानंतर या किल्ल्यावर आदिलशाही, मुघल, मराठे व शेवटी निजामशाहीची सत्ता होती. या तीन शतकांच्या काळात उदगीर येथे एकमेव महत्त्वाची लढाई इसवी सन फेब्रुवारी 1760मध्ये मराठे व निजाम यांच्यात झाली. या लढाईचे नेतृत्व सदाशिवराव पेशव्यांनी केले. या लढाईत त्यांनी केलेल्या निजामाच्या स्पेशल पराभव, त्यामुळे पानिपतच्या युद्धाच्या नेतृत्व त्यांच्यावर सोपवण्यात आले. मराठ्यांच्या पानिपतच्या युद्धात झालेल्या पराभवानंतर निजामाने हा किल्ला पुन्हा जिंकून घेतला. त्यानंतर स्वातंत्र्यप्राप्तीनंतर हैदराबाद संस्थान भारतात विलीन होईपर्यंत हा किल्ला निजामाच्या ताब्यात होता. किल्ल्याचा दुसरा दरवाजा पूर्वाभिमुख असून 14 फूट उंच व 7.5 फूट रुंद आहे. या दरवाजाची खासियत म्हणजे या दरवाजाच्या बाजूला असलेली दगडी परवाना खिडकी होय. दरवाजाच्या अगोदर उजव्या बाजूस जाळीदार नक्षी असलेली दगडी खिडकी आहे, तर त्याच्या उजव्या बाजूला दगडातच कोरलेली हात जाईल एवढीच अर्धागोलाकार खाच आहे. पूर्वीच्या काळी या खिडकीतून येणाऱ्या अभ्यागताची चौकशी करून त्याने दाखवलेल्या कागदपत्रांची छाननी करून मगच दरवाजा उघडत जात असे. या दरवाजातून आत गेल्यावर दोन्ही बाजूला देवड्या व पिण्याच्या पाण्याचा छोटा हौद आहे.
तिसरे प्रवेशद्वारही पूर्वाभिमुख आहे, तर चौथे प्रवेशद्वार दक्षिणाभिमुख आहे. या दरवाजाच्या आतील बाजूस डाव्या हाताच्या भिंतीला छोटा दिंडी दरवाजा व आत जाण्यासाठी वळण रस्ता आहे. मुख्य प्रवेशद्वार बंद असताना दिंडी दरवाजाचा उपयोग केला जात असे. या दरवाजातून आत गेल्यावर उजव्या बाजूला पुरातत्व खात्याचे कार्यालय असून त्याच्यावरील मजल्यावर अप्रतिम सज्ज आहे. तेथे जाण्यासाठी मार्ग मात्र डाव्या बाजूने आहे. डाव्या बाजूला काही पायऱ्या चढून गेल्यावर आपण पाच कमानी असलेल्या तहसील कार्यालयाच्या नावाच्या इमारतीत येतो. याच्या मधल्या कमानी समोरील भिंतीवर इसाम उल्ला खान याने लिहिलेला काव्यात्मक फारसी शिलालेख पाहायला मिळतो. दिवाणे आमच्या मागच्या बाजूस चार छोटे मिनार असलेला दोन मजली टेहळणी बुरुज आहे. या बुरुजावरून किल्ल्यातील सर्व भागांवर व किल्ल्याच्या बाहेर दूरवर नजर ठेवता येते. या बुरुजावरून उजव्या बाजूला खाली उदगीर महाराजांचे मंदिर दिसते. टेहळणी बुरुजाखालून मंदिराकडे जाण्यासाठी भुयारी मार्ग आहे. तसेच तटबंदीच्या चर्येत बांधलेले संडास पाहायला मिळतात. किल्ल्याच्या उत्तर टोकाला दोन महाल आहेत. त्यातील महाल बेगम महाल सम्य उन्निसा बेगम हिच्यासाठी बांधण्यात आला होता. महालाच्या एका भिंतीवर कबुतरांसाठी खुराडी बनवलेली आहेत. या महालाची प्रतिकृती समोरच्या बाजूला बनवलेली आहे, परंतु तो महाल आता उद्ध्वस्त अवस्थेत आहे. ह्या दोन महालांच्या मध्ये दोन हौद व चार कोपऱ्यात कारंज्यासाठी असलेले चार चौकोनी बांधीव खड्डे आहेत. बेगम महालाच्या बाजूला खास महल आहे. पाच कमानी व 10 खांबांवर उभ्या असलेल्या या महालासमोर एक हौद व चार कारंजे आहेत. या दोन महालांना लागून धान्य कोठाराची इमारत आहे. या इमारतीमधून जाणाऱ्या रस्त्याने गेल्यावर खास महालाच्या मागे असलेली नर्तकी महल आहे. या महालासमोर एक हौद व चार कारंजे आहेत. नर्तकी महालातून पश्चिमेच्या तटबंदीच्या कडेकडेने प्रवेशद्वाराच्या दिशेने चालत गेल्यावर तटबंदीतच तीन मजली हवा महाल आहे. हवा महालाच्या समोरच सात कमानी असलेले आयताकार घोड्यांच्या पांगांची इमारत आहे. हवा महालातून उतरून तटबंदीच्या कडेकडेने दिशेने चालत गेल्यावर भव्य चांदणी बुरुज पाहायला मिळतो. या बुरुजावर झेंडा, काठी व प्रचंड मोठ्या तोफा आहेत. यातील बांगडी तोफ 10 फूट 3 इंच लांबीची आहे. दुसरी तोफ पंचधातूंची 8 फूट 4 इंच लांबीची आहे. या तोफेच्या तोंडाकडे मकरमुख कोरलेले आहे, तर मागील बाजूस सूर्याचे मुख कोरलेले आहे. असेच एक तोफ औसा किल्ल्यावर देखील आहे. या तोफेवर अरबी भाषेतील दोन शिलालेख कोरलेले आहेत. चांदणी बुरुजावरून प्रवेशद्वारापाशी आल्यावर आपली दुर्गफेरी पूर्ण होते.
मुंबई पुण्याहून उदगीरला जाण्यासाठी थेट बससेवा आहे. किल्ला उदगीर गावातच आहे. तेथपर्यंत चालत जाता येते किंवा वाहनानेही थेट किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत जाता येते. मुंबई पुण्याहून लातूर एक्सप्रेसने लातूरला जावे. लातूरहून खाजगी वाहनाने किंवा बसने लातूर उदगीर 68 किमी अंतर आहे, ते गाठावे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूयात पुन्हा एकदा नवीन एका किल्ल्यावर. धन्यवाद.